नमस्कार मित्रांनो, एखाद्या स्त्रीला जर पुरुष आवडला तर त्याला नजरेतून इशारे देते, तसेच शारीरिक देखील इशारे देत असते. पण हे इशारे पुरुषांना समजणं खूप गरजेचं असतं. हे तेवढं अवघड देखील नाही, तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मित्रांनो, ती जर तुम्हाला नजरेतून आमंत्रण दिलं, स्पर्शाने जवळीक साधली, पण तुमच्यात रस आहे की नाही हे 100% खरं फक्त तिचं शरीर सांगू शकतं. म्हणूनच ही गोष्ट ती बॉडी लँग्वेज म्हणजेच देहबोली. महिला जेव्हा एखाद्या पुरुषात रस दाखवतात तेव्हा त्यांचं शरीर नकळतपणे नैसर्गिकरित्या त्या पुरुषाकडे उघड होतं. ही एक मोठी ट्रिक आहे, कारण हे संकेत इतके सूक्ष्म असतात की तुम्हाला ते पूर्णपणे सामान्य वाटतात, पण जेव्हा तुमच्या मनावर ते खोल परिणाम करतात. उदाहरणार्थ, बोलताना ती थोडी तुमच्याकडे झुकेल. मित्रांनो, ही केवळ बसण्याची पद्धत नाही, तर ती तुम्हाला तिच्या खास जागेत प्रवेश देण्याची परवानगी देत आहे. जितकी ती तुमच्या जवळ झुकते तिचा तुमचा मेंदू जवळीक अनुभवतो, भावनिक बंध तयार होतात. मित्रांनो, तिचे केस आणि मान यांच्याशी ती खेळत असते. ती केस मागे सारते किंवा मान किंचित तिरकी करून पाहते. ही कृती पुरुषांना गळ्याची बाजू दाखवते, जी आकर्षक आणि विश्वासाचा एक नैसर्गिक संकेत दर्शवते. मित्रांनो, तुमचे पूर्ण लक्ष तिच्या हास्यावर क्षणात केंद्रित करते. पण सर्वात मोठा सत्य सांगणारा भाग कोणता असेल तर ते आहे शरीराचे मध्यवर्ती भाग, खांदे. जर ती उभी असताना तिचे खांदे आणि कमरेचा भाग तुमच्या दिशेने सरळ असतील तर ते दर्शवतात की ती पूर्णपणे संवादात गुंतलेली आहे. याउलट बाजूला वळणे म्हणजेच रस नसणे. यासोबत तुम्ही बोलत असताना तिचा श्वास थोडा गतीने वर खाली होत असेल तर हा उपस्थितीमुळे असलेला उत्साह असतो. हा अत्यंत अनियंत्रित प्रामाणिक ती तुमच्या आणि तिच्यामध्ये कोणताही अडथळा ठेवत नाही. म्हणजे पर्स बाजूला ठेवते, हाताची घडी घालत नाही. याचा अर्थ ती मानसिकदृष्ट्या खुली आहे. शेवटी मित्रांनो, तज्ज्ञांचं असं म्हणणं येतं, मानवी शरीर हे भावनांचं फलक आहे. ते वाचता आलं की तुम्ही मन वाचू शकता. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यात रस दाखवते, इंटरेस्टेड असते, तेव्हा ती उभं राहण्याचं पोश्चर, खांद्याची दिशा आणि डोळ्यांची अगदी बाहुली देखील नकळतपणे थोडी मोठी होतात. सिग्नल कंट्रोल करू शकत नाही आणि तोच तिचा गेम उघड करतो. तिचं शरीर आकर्षण दाखवतं आणि खरी केमिस्ट्री तयार होते ती भावनिक स्तरावर, आणि ही भावनिक गुंतवणूक साधते ती केवळ या गोष्टीतून. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलशी कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ.